आमचं लग्न झाल्यानंतर सगळं काही व्यवस्थित चालून राहिलं होतं. 2006मध्ये मग त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळेला माझ्या मिस्टरांच्या हिश्श्याला जी शेती आली होती ती शेती विकून मी माझ्या मिस्टरांच्या ऑपरेशनला पैसे लावले. मग मी स्वतः कामाला जायची, मुलं त्यांच्याजवळ ठेवायचे, त्यांच्याकडून धीरे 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 ते कवर झाले. ॲटो घेतला तर मग ते ॲटो चालवायला लागले. ॲटोनी एवढी काही मजुरी मिळत नव्हती. मग त्यांना तेच व्यसन लागून गेलं. प्यायचे, मित्रासोबत इकडे तिकडे जायचे. त्या दिवशी होळीचा दिवस होता. ते एकाएकी कसं आम्हाला माहिती पडलं की तुझे मिस्टर इथे ते डुबून मरण पावले किंवा काही. तरी पण मी धावत ओढीने गेली, ते वर्धा नदीच्या तिथे डुबून मरण पावले म्हणे. तर मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. तो दिवस आजही आठवला की माझ्या अंगावर शहारा येतो. माझं लग्न 2001मध्ये झालेलं आहे. माझे मिस्टर आधी MP साईडला राहत होते. माझं लग्न जुळलं त्याच्यानंतर मग ते इथे माझ्यासोबत राहायला आले सोरट्यामध्ये. तर मग आमचं लग्न झाल्यानंतर सगळं काही व्यवस्थित चालून राहिलं होतं. 2006मध्ये मग त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर मग त्यांना ऑपरेशनला वगैरे सावंगीला नेलं, तिथे ऑपरेशन केलं. तिथे काही व्यवस्थित काही सोय झाली नाही त्यांची. त्यांचा पाय मग खूप खराब होत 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 चालला तो ऑपरेशनमुळे. तर तिथे मग ऑपरेशन केल्यानंतर मग काही आराम पडला नाही. तिथेच माझेवाले 4-5 लाख रुपये निघून गेले. माझे भांडे गेले, माझे कानातले वगैरे सगळे मी विकून तिथे सगळं काही उपचार केला. उपचार केल्यानंतर पण काही आराम पडला नाही. 3 महिने राहिले मी तिथे. पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळे दिवस माझे तिथेच गेल्यासारखे गेले कंटिन्यू. तर मग तिथे मी तिथून आराम नाही पडला. तिथून मग आम्ही इंदोरला नेलं. तिथे माझी मावशी राहत होती. तिथे नेल्यानंतर मग तिथे ऑपरेशन केलं. तिथे पण मला 2-3 महिने राहावं लागलं. 2-3 महिने राहिल्यानंतर माझे मुलं होते छोटे छोटे, मुलगा मुलगी. तर त्याच्यामुळे मग मुलं मुली छोटे छोटे होते तर मी आईवडिलाकडे सोडून दिले. माझी मुलगी जास्तीत जास्त 2-3 वर्षाची असेल, 2 वर्षाची. मुलगा पण लहानच होता, एक एकच वर्षाचा फरक आहे त्यांचा. तर त्यांना आईकडे ठेवलं मी. आईकडे ठेवल्यानंतर मग माझी मुलगी दूधच पेत होती, पण तिला एवढा त्रास झाला माझा तिकडे राहण्यामुळे. तिची तब्येत नाही राहायची, काही नाही राहायची. मला मिस्टरांमुळे मग मला मुलं त्यांच्याच जवळ राहायला लागलं. मुलं आईकडे ठेवल्यानंतर मग मी कधी कधी यायची मधात. ते पण मुलं दुसऱ्यांकडे ठेवायचे कसे, न्यायचे कसे, हा प्रश्न आला मला. मग तरी पण मी माझ्या मुलाला नेलं त्याला सोबत, छोटा होता तो त्याच्यामुळे, आणि मुलीला आईकडे ठेवलं. आईकडे ठेवल्यानंतर आई माझी सगळं सांभाळ करायची. माझी बहीण होती एक लहान, ती पण मुलांचा खूप सांभाळ करायची.
माझा मोठा भाऊ, माझे आई बाबा सगळे माझ्या मुलांचा सांभाळ करत होते. मग नंतर मग मी मुलाला घेऊन गेल्यानंतर मग तिथे ऑपरेशन केलं त्यांचं. तिथे पण मला 2-3 लाख रुपये जास्त खर्च आला तिथे. तिथे त्यांना आराम पडला. आराम पडल्यानंतर मग त्यांना तिथेच राहायला सांगितलं. पण त्यांना हिंडता फिरता वगैरे नव्हतं येत. खूप त्यांचे खूप त्रास होत होता की त्यांना असं उठायला त्रास, चालायला त्रास. त्यांच्या पायाला मग अशी छोटी हिलची चप्पल, एक चप्पल लागायची, ती पण घालून चालायला त्रास. मग ट्रेननी न्यायचं कसं, आणायचं कसं, हा सगळा प्रॉब्लेम आम्हाला खूप येत होता. पण तरी पण या सगळ्या गोष्टीला मी नातेवाईकाच्या तर मला सपोर्ट नव्हताच, पण त्यावेळेला माझ्या मिस्टरांच्या हिश्श्याला जी शेती आली होती, 4 एकर शेती आलेली होती, ती शेती विकून मी माझ्या मिस्टरांच्या ऑपरेशनला पैसे लावले. ते त्यावेळेला खूप कमी भावामध्ये, लोकांना वाटलं की हिला आता गरज आहे, खूप कमी पैशामध्ये शेती, खूप पैसे पाडून मागत होते. तर मग मी म्हटलं जाऊ द्या, काय करायचं आहे, माणूस आहे तर सगळं आहे. मग मी ती शेती विकून टाकली. शेती विकल्यानंतर मग माझे जे नातेवाईकांनी मला पैसे दिले होते ते पण पैशाला खूप टॉर्चर करायचे की झालं आता ऑपरेशन झालं, पैसे कधी देणार, कधी देणार. मग मला खूप टेन्शन आलं, तर मी ती शेती विकून टाकली. मग विकल्यानंतर ज्यांचे पैसे होते ते ते त्यांना देऊन दिले. पैसे दिल्यानंतर मग पैसे काही ठेवले जवळ, कारण मुलं माझे लहान लहान होते, आईवडिलाकडे किती दिवस ठेवणार होती मी. तर तिथून मग मुलांना घरी आणलं मी. घरी आणल्यानंतर मग माझे खायचे वांदे, ते पैसे होते तोपर्यंत सगळ्या गोष्टी झाले. त्यांना तसंही 1-2 वर्ष काही काम करता नव्हतं येत. त्याच्यामुळे मग मी स्वतः कामाला जायची, मुलं त्यांच्याजवळ ठेवायचे. मी आईवडिलाकडे एवढे कामं पण नव्हते केले, पण मला त्या गोष्टी सगळ्या कराव्या लागल्या. कारण मिस्टरचं असं झाल्यानंतर मग काय करायचं, कसं घर चालवायचं, या सगळ्या गोष्टीचा डोंगर एवढा मोठा खचला माझ्यावर की ते जागेवर बसल्यानंतर मी कसं करायचं, काय करायचं हा प्रश्न माझ्याकडे खूप मोठा आलेला होता. तरी पण मी त्याच्यामधून खचली नाही. मुलं लहान लहान होते, तरी पण मी त्यांना गावात न शिकवता कॉन्व्हेंटला टाकलं. माझे मिस्टर म्हणे तू कशाला टाकते गं, तुझ्याकडून होणार नाही. मी म्हटलं नाही, जे मुलांना शिक्षण द्यायचं ते शहरामध्ये मिळतात, गावामध्ये काय मुलं जाईल नाही जाईल. तर तरी पण मी हातमजुरी करून, शेती होती माझ्याकडे 3 एकर राहिलेली, ते पण कोरडवाहू शेती होती. मग आता शेतीत काम तर होत नव्हतं यांच्याकडून, कसं करायचं.
तर मग मी काम कसं करायचं, तर मग त्यांच्या पायाकून होत नव्हतं, मीच एकटी करणार होती. मग मला सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या. मी मग स्वतः शेतात जायची, स्वतः शेतात पेरणी झालं, निंदन झालं, ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः केल्या. आणि मुलंही लहान लहान होते, मग आता माणूस तर काही काम करणार नव्हताच. तर मग मला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता करताच माझे एवढं सगळं खचून गेल्यानंतर मग माझ्या मिस्टरांजवळ होतेच किती पैसे, 1 लाख रुपये उरला होता. त्यांच्याकडून धीरे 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 ते कवर झाले. कवर झाल्यानंतर त्यांनी ॲटो घेतला. ॲटो घेतला तर मग ते ॲटो चालवायला लागले. ॲटोनी एवढी काही मजुरी मिळत नव्हती. आणि मुलांचं शिक्षण एक तर कुलगावला टाकलेलं, त्याच्यामुळे त्यांचं शिक्षणही खूप काही महागाई वाढत वाढत चालली, त्याच्यामुळे त्यांचा गाडीचा खर्च, त्यांचा खाण्याघेण्याचा खर्च, या सगळ्या गोष्टीचा विचार करता करता मी पण खचून जायची, मी पण विचार करत राहायची. त्याच्यामुळे कसं झालं की त्यांनी ॲटो घेतला. ॲटो घेतला तरी त्याच्यामध्ये एवढी मजुरी निघत नव्हती. मग त्यांना तेच व्यसन लागून गेलं, प्यायचे, मित्रासोबत इकडे तिकडे जायचे. मग आता आपल्याजवळ तर पैसे नाही, ॲटोनी एवढी आपली मजुरी निघत नाही, कसं करायचं, काय करायचं. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता करता मलाच खचून गेल्यासारखं झालं होतं. पण मी तरी पण खचली नाही. त्यांना ॲटो घ्यायला लावला, जे मजुरी होईल ते ते करायचे आणि मी पण दुसऱ्याच्या शेतात जायचे. घरच्या शेतात स्वतःच मी काम करत होती, राबत होती प्रत्येक वेळेला, फक्त ते माझ्या सोबत सोबतीला होते. मग 2006मध्ये त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मग असं एवढं सगळं घडलं. त्याच्यानंतर ते काही दिवस निघून गेले, 4-5 वर्षच गेले म्हटलं तरी चालेल. पण माझे मुलं तसे तसे मोठे होत चालले. सगळ्या गोष्टीचा उलाढाला करायला मला इकडे जा तिकडे जा. त्यावेळेला असे खचून गेल्यानंतर मला कोण्या नातेवाईकाचा सपोर्टही नव्हता. आईवडिलाकडे जायचं कसं जायचं, त्यांचं त्यांनाच सांभाळत नव्हतं, मी त्यांना तरी कसे पैसे मागणार आहे की आई मला ह्या वस्तूसाठी पैसे हवे की मुलांना शिक्षणासाठी पैसे हवे म्हणून. मी मागितले पण नाही. मी स्वतःच काम करायची, मी स्वतःच मजुरी करायची, शेतातही करायची आणि दुसऱ्यांच्याही करायची. तर एवढं सगळं केल्यानंतर मग 2013मध्ये माझ्या मिस्टरांचा असं माहीत पडलं की त्या दिवशी होळीचा दिवस होता. सगळ्यांच्या घरी होळी पेटते, सगळ्यांच्या घरी स्वयंपाक करते, हे करते. तर त्यावेळेला सकाळी ते असे साहजिकच बाहेर गेले की मी येतो म्हणे बाहेरून फिरून म्हणे. तर मी म्हटलं ठीक आहे या. त्यांच्या आई वगैरे होत्या, आई ते राहायच्या नाही, दुसरीकडे राहायच्या त्यांच्या.
आई वगैरे आल्या तर ते एकाएकी कसं आम्हाला माहिती पडलं की तुझे मिस्टर इथे ते डुबून मरण पावले किंवा काही असं मला माहीत पडलं. त्यावेळेला मी माझे तर सगळे हातपाय खचून गेल्यासारखे झाले होते. पण मी मग तरी पण मी धावत ओढीने गेली, ते वर्धा नदीच्या तिथे डुबून मरण पावले म्हणे. तर गेल्यानंतर मग मला दिसेनासेच होते ते की आहेच नाही बाई इथे म्हणून. तरी पण मी मग गेली, त्यांना काढलं. काढल्यानंतरही ते मला दाखवत नव्हते की नाही तुझे मिस्टर नाही आहे. मी म्हटलं नाही, मला बघू द्या, मला जवळ घेऊ द्या की माझेच आहे की कोण आहे म्हणून. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. डोळ्यांनी पाहिल्यानंतर मग माझं तर त्यावेळेला आयुष्यच उद्ध्वस्त झाल्यासारखं झालेलं होतं की मग मी आता कसं करायचं, काय करायचं, मला आता कोणाचा सपोर्ट तर नाहीच आहे, मुलं लहान लहान आहे माझे. मग या सगळ्या गोष्टीतून निघायला, मला सावरायला तो दिवस आजही आठवला की माझ्या अंगावर शहारा येतं. मी तो विषय काढतच नाही, कारण आयुष्यामध्ये तो दिवस कधी आयुष्यामध्ये आठवला की तो आपल्यासाठी खूप मोठा वाईट दिवस असतो. म्हणून मग मी ते सगळं एक वर्ष गेलं मला असंच. मी त्या दुःखामधून सावरत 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 2015मध्ये मला असंच एकल महिला संघटनेच्या माध्यमातून काही लोक आले माझ्या घरी की ताई म्हणे तुम्ही आमच्या संघटनेमध्ये या म्हणे, तुमचं जे दुःख आहे तुम्ही महिलांना सांगा आणि जे काही आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये घडलं आहे ते तुम्ही सांगा. मी म्हटलं सर नाही, माझी इच्छा नाही आहे म्हटलं, कारण माझ्या आत्ताच दुःखाचे डोंगर माझ्यावर कोसळलेला आहे, तर मी या सगळ्या गोष्टी बोलू शकत नाही सर म्हटलं. नाही ताई म्हणे तुम्ही या म्हणे, तुम्ही जोपर्यंत याल नाही आणि समाजासमोर ठेवणार नाही तोपर्यंत तुमचं दुःख कोणाला माहीत पडणार नाही. मी म्हटलं सर ठीक आहे. मला पुष्कळदा बोलवलं तर मी गेले तिथे. पण मला ज्यावेळेला एवढं सगळं दिसलं तिथे की माझ्यापेक्षा खूप कमी एजच्या मुली, 20-20, 19-19 वर्षाच्या मुली त्यामध्ये होत्या की त्यांचं लहान लहान मुलं छोटे छोटेच असते, एक एक महिन्याचे होते, कोणाचे झालेलेच होते जेमतेम. तर त्या महिलाचं दुःख पाहून मला माझं दुःख विसरायला भाग पाडलं. मी मग त्या सगळ्या गोष्टीमध्ये मिसळत घुळत मिसळत गेली, सगळ्या महिलांसोबत राबत गेली, त्यांना एकत्र करत गेली. त्याच्यानंतर मग कसं आहे, मग आता ही बाई एकटीच राहते, दोन मुलं छोटे आहे, हे सगळं कशी करते, कुठे जाते, काय जाते, या सगळ्या गोष्टीवर सुद्धा लोकांचं लक्ष राहतं की ही महिला कशी करत आहे, कशी राहत आहे आणि हिच्या घरी कोण येते कोण जाते, या सगळ्या गोष्टीसुद्धा लोकांचं लक्ष ठेवायचे लोक की हिच्या घरी ही एकटीच राहते, तर हिच्या घरी कोण येते कोण नाही. मला मग त्या संघटनेमध्ये मी गेल्यानंतर माझ्या घरी कोणी पण यायचं, सर लोक यायचे, मला सोडवायला यायचे, मला घ्यायला यायचे. तर अरे नाही, ही तर अशीच करत असेल, ही तशी करत असेल. आणि त्या माध्यमातून काही गावातल्या लोकांनी माझ्यावर एवढं वाईट नजरेनं पाहण्याचा प्रयत्न केला की नाही ही एकटीच आहे, आता हिला कोणी हिच्या मागे पुढे कोणी आहे नाही, तर आपण हिच्यावर थोडं काहीतरी बळजबरी करायला पाहिजे किंवा ही एकटी राहते तिच्या घरी गेलं पाहिजे. माझ्या घरी असं रात्रीचं एक दोनदा दार पण ठोकण्यात आलं की हिच्या घरी कोणी आहे नाही, चला आपण जायचं. मी नाही, मी खंबीरपणे उभी राहिली. नाही म्हटलं, माझ्या घरी माणूस नाही तर काय झालं, मी एकटी राहते म्हणून काय झालं. तर ते दिवस निघाले. एकल महिलेच्या माध्यमातूनच मला सगळ्या गोष्टी माहिती पडल्या. सगळ्या ठिकाणी जाण्यात आले. मी इकडे तिकडे पुष्कळ ठिकाणी महिलांची समस्या जाणवण्यात आले. मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत मला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. आयुष्यामध्ये कधी बघितलं पण नव्हतं मी की मुंबई कसं आहे किंवा मुख्यमंत्र्याला काय कोणते आहे किंवा त्यांच्यासोबत कसं बोलायचं, पत्रकार परिषदमध्ये कसं बोलायचं, या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या घडल्या आहेत. तर मी लक्ष देणं सोडलं. मग मी म्हटलं अरे नाही, आपण जर या लोकांकडे लक्ष दिलं तर हे आपल्याला अशाच तोडण्याचा प्रयत्न किंवा आपल्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून मी लक्ष देणं सोडून दिलं. आणि नंतर त्या एकल महिलेच्या माध्यमातूनच मी ते नाम फाउंडेशनला जुळले. मला काही नाम फाउंडेशननी मदतही दिली, 15,000 रुपये दिले, काही शिलाई मशीन दिली. मी त्या माध्यमातून एक शिलाई मशीन घेतली की माझ्या मुलांना समोर चालून मी चार पैसे कसे कमवीन आणि मी त्यांचं भविष्य कसं घडवेल, हे सगळं मी माझ्या डोक्यात तेच चालायचं. मी बाकीच्या समाजाकडे लक्ष देणं सोडून दिलं आणि मुलांच्या भविष्याकडे लक्ष देणं चालू केलं. तर मग मी माझ्या मुलांचं शिक्षणाचे पाहत गेले, शिलाई मशीनचे बघत गेले आणि एकल महिलेच्या याच्यामध्ये पाहत गेली. मग त्या माध्यमातून मला हरीश सर मिळाले, इथापे सर मिळाले. तर मग मला त्यांनी नाटकामध्ये घेतलं की नाही, आपल्या महिलावर असं एक नाटक बनत आहे की terav म्हणून, की ज्या घरातला माणूस जर मरण पावला त्याच्यानंतर त्या महिलेवर किती काही दुःख येतं, ह्या सगळ्या गोष्टी मला सरनी सांगितलं की तुम्ही या नाटकाच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचे आहे. मी म्हटलं सर ठीक आहे, मी तयार आहे. कारण म्हटलं मला तसं म्हटलं आता खूप छळ झालेला आहे माझा, मी सगळं हे लोकांसमोर दाखवायचं आहे, तर असं नाही तर असं नाटकाच्या माध्यमातून. तर मग मला त्याच्यामधून खूप काही धाडस मिळालं. सरांनी मला सपोर्ट केला, शिलाई मशीन पण दिली आणि माझे दोन पाखरं जे छोटे होते ते मी खूप मोठे केले. आता माझी मुलगी एक आहे, मोठी मुलगी आहे नेहा, तिला मी इंजिनियर शिकवत आहे. आता पण 2 वर्ष झाले तिचं चालू आहे, सेकंड इयरला आहे ती. आणि मुलगा आहे ITIला, त्याचं 3 वर्ष ITI केला. तर 3 वर्ष ITI झाल्यानंतर मग आता त्याला जॉबचा प्रॉब्लेम होता, तर अप्रेंटिसशिपमध्ये त्याचा नंबर लागला त्याचा, तो पण गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये लागला. मला खूप मोठा अभिमान वाटत होता की मला पण कोणी पण विचारत होतं, अगं तुझी मुले काय करताय? तर मी म्हटलं माझी मुलगी इंजिनियर करताय, माझा मुलगा अप्रेंटिसशिप करताय. हो का गं म्हणे, तुझ्या मुलांसाठी खूप काही केलं म्हणे तू, म्हणजे खूप चांगलं शिकवतं म्हणे तू, शिकवलं म्हणे तू, की तुझे मिस्टर नसताना पण तू मुलांना खूप काही शिकवलं आणि त्यांच्या पायावर उभं केलं. या सगळ्या गोष्टी तू समाजासमोर मांडल्यात. मी म्हटलं हो, मला गरजच होती त्या गोष्टीची. आणि मुलांना शिक्षण देणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, मला असं वाटलं, म्हटलं की माझं आयुष्य तर असं गेलंच आहे, माणूस नाही त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही, चार पैशाची मजुरी करणं आणि राहणं. तर त्या मजुरीच्या माध्यमातूनच मुलांना मी एवढं शिकवलं, त्यांच्या पायावर उभं केलं. मुलींना पण काहीतरी चार पैशाची मजुरी कुठेतरी प्रायव्हेट किंवा कुठे गव्हर्नमेंटमध्ये कुठेतरी काम करायचं आणि ती तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे. माझ्यासारखं तिला आयुष्य नाही काढायचं आहे. त्याच्यामुळे मी तिला अजूनही शिकवतच आहे. आणि मुलाला पण आता त्याच्याचा काही जो पैसा लहानपणापासून जो मुलाचा खर्च आहे, जसं त्याचे वडील मरण पावले तेव्हापासून तो स्वतःच्या पायावर उभा झालेला आहे आणि स्वतःचा खर्च स्वतः करत आहे. हे मला मेन खूप चांगलं वाटलं की माझ्यावर माझ्या मुलांनी बोजा दिला नाही की माझ्या मुली लहानपणापासून मम्मीने तर केलंच, पण आता आपण तिचा काहीतरी आधार टेन्शन किंवा तिच्या मागचे जे टेन्शन आहे ते आपण कमी करायला पाहिजे. तर माझ्या मुलांनी केलं ते नाटकाच्या माध्यमातून आम्ही पिक्चरमध्ये पण आलो. तर माझ्यासाठी खूप काही मोठं हे झालं की आयुष्यामध्ये खूप काही मी करू शकले. आईवडिलाकडे मी काही केलं नाही, पण माझ्या मिस्टरांच्या घरी मी जे काही करू शकले ते माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे.